नमस्कार. प्रिया ही मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ आज तुमच्यामुळे या घरात पोलीस आले, तुमच्यामुळे सायलीला चक्कर आली, तुमच्यामुळे या घरातल्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय, सगळं काय होतंय ना ते मधुभाऊ तुमच्यामुळे, तुमच्यामुळे या घरातल्यांना खुनी आणि गुन्हेगार म्हणून लोक काही काही बोलतायत, यांना खूप त्रास सहन करावा लागतोय फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. जर दुसरा कोणी माणूस असता ना तर इथे राहिला पण नसता. तुम्ही कसे इथे राहता हो, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? इकडे तर म्हणतात मुलीच्या माहेरी पाणीसुद्धा प्यायचं नसतं आणि तुम्ही तर इथेच तंबू ठोकून बसलात, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही अहो? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, नाही ग प्रिया, मला पण इथे राहायची अजिबात इच्छा नाही, पण काय करू, साऊबाळा आणि जावई बापू ऐकतच नाही. ते म्हणतात की इथून तुम्ही कुठेही जायचं नाही, तुमच्या जीवाला बाहेर धोका आहे, म्हणूनच मी इथे राहतोय, नाहीतर मी कशाला गेलो असतो गो, इथे राहिलो असतो. तेव्हा प्रिया म्हणते, अहो कुसुमताईंकडे जाऊन राहा तुम्ही, तिथे तुमच्या जीवाला धोका नाही आहे, पण तुम्ही इथून बाहेर पडा. जर तुम्ही इथे राहिलात ना तर इथे सारखे सारखे पोलीस येत बसणार, चौकशी होणार, मग परत पूर्णा आजींना आणि घरातल्यांना त्रास होणार. त्यामुळे मी चांगलं सांगते मधुभाऊ, तुम्ही इथून निघून जा. आता प्रिया मधुभाऊंच्या मनात नको नको ते भरवते आणि सायली अर्जुन बाहेर गेलेले असतात. तेवढ्यात मधुभाऊ आता ते सुभेदारांचं घर सोडून निघून जातात. मधुभाऊ एकटेच रस्त्याने जात असतात, विचार करत असतात, माझ्यामुळे माझ्या साऊ बाळाला किती त्रास होतोय, किती सहन करावं लागतंय तिला. खरंच माझ्यासाठी खूप करते माझी साऊ बाळ, पण आता इथून पुढे मी तिला त्रास नाही देणार, मी आता नाही त्यांच्या घरामध्ये राहणार, असा विचार आता मधुभाऊ करत असतात. मधुभाऊंच्या डोक्यात नको नको ते विचार चालू असतात आणि ते रस्त्याने चाललेले असतात. आता समोरून ट्रक येतो. आता मधुभाऊंचा ॲक्सिडेंट होणार तोच समोरून प्रताप गाडी घेऊन येत असतो आणि प्रताप ॲक्सिडेंट होणाऱ्या मधुभाऊंना जाऊन वाचवतो आणि जोरात ओरडतो, मधुभाऊ काय करताय हे तुम्ही, तुमचं लक्ष कुठं आहे आणि तुम्हाला घरातनं बाहेर पडायचं नाही असं सांगितलं होतं ना सायली अर्जुनने, तुम्ही घरातनं बाहेर का पडलात, आत्ताच्या आत्ता घरी चला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही नाही मी घरी येणार नाही. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, का, काय झालं, घरी का येणार नाही तुम्ही? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, माझ्यामुळे तुमच्या घरी पोलीस आले, माझ्यामुळे तुमच्या घरच्यांची चौकशी झाली, किती त्रास सहन करावा लागतोय तुम्हाला माझ्यामुळे, त्यामुळे मी आता तिथे येणार नाही, माझ्या साहूबाळाला, माझ्या जावई बापूंना त्रास होतोय, मी आता इथून पुढे तुम्हाला त्रास देणार नाही, मी माझं माझं निघून जातो. तेव्हा प्रताप म्हणतो, नाही मधुभाऊ, तुमचा त्रास आम्हाला काही नाही आहे. अहो पोलीस काय, पोलीस माझ्यामुळे पण घरी पोलीस आले होते, माझी पण चौकशी झाली होती, म्हणून काय कोण घर सोडून जातं का, असं नाही वागायचं, चला बघू तुम्ही घरी. आणि प्रताप मधुभाऊंना गाडीत बसवतो आणि शेवटी परत घरी घेऊन येतो. इकडे प्रियाला बरं वाटतं. प्रिया म्हणत असते, गेला बाबा एकदाचा म्हातारा.
गेला तो बरा झाला. आणि तेवढ्यात प्रताप आणि मधुभाऊ येतात. त्या दोघांना तिथे बघून परत प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, हा म्हातारा इथे परत कसा आला? तेव्हा कल्पना म्हणते, अहो हे मधुभाऊ तुमच्यासोबत कसे? तेव्हा प्रताप घडलेला प्रकार कल्पनाला सांगतो. अगं मधुभाऊ हे रस्त्याने चाललेले होते, त्यांचा ॲक्सिडेंट होणार होता, पटकन मी त्यांना वाचवलं, ते घर सोडून निघाले होते. ते ऐकून आता कल्पनाला धक्काच बसतो. कल्पना म्हणते, काय का तुम्ही गेला होतात घर सोडून? इथेच राहायचं आहे सांगितलं ना तुम्हाला अर्जुनने, तुमच्या जीवाला बाहेर धोका आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, आता इथून पुढे मी कुठेही जाणार नाही. आणि मधुभाऊ जाऊन आपल्या रूममध्ये बसतात. इथे प्रियाचा जळफळाट होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.